Kolhapur आत अंमली पदार्थांचा सुळसुळाट झालाय. गांजासोबतच आता नशिल्या इंजेक्शनची देखील विक्री होऊ लागली आहे. कसबा बावडा इथल्या झूम प्रकल्पाजवळ अंमली पदार्थ विक्रीसाठी आलेल्या सोहिल मोहिते, रोहन चव्हाण आणि त्यांना या पदार्थाचा पुरवठा करणारा अजय डुबल अशा तिघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली. त्यांच्याकडून 1.25 किलो वजनाचा गांजा आणि नशिल्या इंजेक्शनच्या 80 बॉटल असं 1,33,000 रुपयांचं साहित्य जप्त करण्यात आलं.
Kolhapur आत दिवसेंदिवस अंमली पदार्थांची विक्री वाढतीये. या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी या संदर्भात पथकं तयार करून त्यांना गस्तीवर पाठवलं होतं. त्यापैकी उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकातील गजानन गुरव यांना कसबा बावड्यातील झूम प्रकल्पाजवळ दोन तरुण नशेचे इंजेक्शन आणि गांजा विक्री करत असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकून जरगनगरमधील सोहिल मोहिते आणि कसबा बावड्यातील रोहन चव्हाण यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून 1.25 किलो वजनाचा गांजा, मेफेन टर्माइन सल्फेट या नशेच्या इंजेक्शनच्या 3 तर मिडाझोलम इंजेक्शन या कंपनीच्या 80 बॉटल असं 1,33,000 रुपयांचं साहित्य जप्त केलं. या प्रकरणी चौकशीअंती अजय डुबल यालाही ताब्यात घेण्यात आलं. ही कारवाई वैभव पाटील, योगेश कोसावी, विशाल खराडे, शिवानंद मठपती, लखन पाटील यांच्यासह कर्मचाऱ्यांनी केली.